हॅलो, नमस्कार, shree Swami Samarth. मी विशाखा तुमचं स्वागत करते विशाखाज लाईफस्टाईलमध्ये. तुम्हा सर्वांना आजच्या सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्या आयुष्यामध्ये, मनुष्याच्या आयुष्यामध्ये गुरुचं काय महत्त्व आहे आणि आपण स्वामींना गुरु का करायचं हे आपण बघितलं होतं. आता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की यापुढे जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत तर त्यांनी Swami seva कशी करायची ह्या गोष्टी मी हळूहळू सांगणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी सेवेसाठी किंवा स्वामींची पूजा अर्चा करण्यासाठी आपल्याकडे काय काय आवश्यक आहे, असं काय काय असणं आवश्यक आहे ह्या गोष्टी मी आज शेअर करणार आहे. तर माझ्या तोंडून, माझ्या मुखातून पडलेले जे काही चांगले शब्द असतील किंवा महत्त्वाची माहिती असेल ते स्वामींच्या आशीर्वादाने आलेली आहे आणि काही गोष्टी चुकल्या असतील तर प्लीज मला क्षमा करा. तर बघा, आपली इच्छा आहे स्वामींची भक्ती करायची, स्वामींची स्थापना किंवा आपल्या घरामध्ये स्वामींची प्रतिमा वगैरे आणण्याची जर इच्छा असेल तर त्यासाठी आपल्याला काय काय आवश्यकता आहे आणि कशी पूजा अर्चा करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खरं तर स्वामींची सेवा करण्यासाठी खूप अवडंबराची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त नामस्मरणाने सुद्धा आपल्याला तितकाच लाभ मिळतो. परंतु आपली इच्छा असते की स्वामींना आपण स्थान द्यावं आपल्या घरामध्ये, या पूजा अर्चा करावी. तर त्यासाठी बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असणे खूप गरजेचं असतं. तर तुम्ही मूर्ती आणत असाल तर तुम्हाला अभिषेक करावा लागतो. फोटो जर तुमच्याकडे असेल तर अभिषेक करायचा नाही. थोडंसं हलकं हलकंसं पाण्याला, कापडाला आपण थोडं हे करायचं आणि कापडानेच आपल्याला स्वामींचे फोटो पुसायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींची तुम्ही मूर्ती आणत असाल तर साध्या पाण्याने, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करत असताना तुम्ही shree Swami Samarth या मंत्राचा जाप करा किंवा पुरुष सुक्तम सुद्धा तुम्ही म्हणू शकता. स्वामींना पंचामृताने स्नान केल्यानंतर स्वामींना सगळ्यात आवडता आणि प्रिय म्हणजे हिना अत्तर आहे. तुम्ही फुलाच्या किंवा कॉटनच्या मदतीने स्वामींना हिना अत्तर अर्पण करा. चंदनाचा किंवा अष्टगंधाचा तिलक स्वामींना आपल्याला लावायचा असतो. त्याचबरोबर आपल्याकडे एक जपमाळ असणे आवश्यक असते. एक मेरुमणीची जपमाळ असते ती एकशे आठ मण्यांची किंवा तुळशी मण्यांची सुद्धा, तुळशी माळ सुद्धा आपण स्वामींच्या नामाचा जाप करण्यासाठी वापरू शकतो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत असणे खूप महत्त्वाचं आहे. हे दिंडोरी प्रणीतच घ्या तुम्ही शक्यतो. तर ही असा एक हा अध्याय आहे, याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. हे वाचत असताना आपल्याला स्वामींच्या लीला, त्याचबरोबर आपलं स्वामीशी असलेलं नातं कुठेतरी ही जाणीव नक्की होईल तुम्हाला. हे एकवीस अध्याय वाचत असताना तुम्हाला नक्की जाणवेल की स्वामींशी आपला काय संबंध आहे ते. तर हा अध्याय तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत. दररोजची सेवा काय करायची आहे? स्वामींची स्थापना झाली त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा स्वामी नामाचा जाप करायचा आहे. जी आपल्याकडे माळ आहे त्या माळेनुसार आपल्याला स्वामींच्या नामाचा जाप करायचा आहे. खरं तर अकरा माळी करायच्या असतात, परंतु खूप घाईघाईने दुर्लक्षित पद्धतीने अकरा माळी करण्यापेक्षा तुमची सुरुवात आहे तर तुम्ही एकच माळ करा, पण व्यवस्थित आपल्याला आरामात स्वामींच्या नामाचा जाप करायचा आहे. प्रत्येक शब्दामध्ये आपल्यामध्ये ते उतरत आहेत याची कुठेतरी आपल्याला जाणीव करून त्या त्या नामाचा आपल्याला उच्चार करायचा आहे. तर तुम्ही एकशे आठ वेळा स्वामींच्या नामाची जपमाळ एक एक जपमाळ करा, चालेल, काही हरकत नाही. जी स्वामी चरित्र सारामृत मी अध्याय जो दाखवला याच्यामध्ये एकवीस अध्याय आहे, परंतु तुम्ही रोज तीन अध्याय जरी वाचलेत किंवा दर गुरुवारला तीन अध्याय तरी वाचलेत तरीही तुम्हाला तितकंच फळ मिळतं. आठ वेळा स्वामी नामाचा जप आणि तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तारक मंत्र. स्वामींचं तारक मंत्र हे आपण म्हटलंच पाहिजे. एक तुमच्या मनाला नक्कीच उभारी निर्माण येईल. तुम्ही स्वामींच्या तारक मंत्राचा जाप नक्की करा, एक वेगळी ऊर्जा तुम्हाला नक्की जाणवेल. हा माझा शब्द आहे, मी माझी अनुभूती आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढ्या कॉन्फिडेंटली सांगू शकत. आपल्याला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये हे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्रपुस्तिका आपल्याला मिळून जाते. आपल्या जवळ असलेल्या केंद्रामधून तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. तरी दिंडोरी प्रणित असेल तर खूपच छान, याच्यामध्ये तुम्हाला जेवढं आपल्याला हवं असतं त्या सर्व गोष्टी मिळून जातात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्वामींच्या सेवेसाठी किंवा स्वामींची पूजा उपासना करायची आहे तर आपल्याला काय पाहिजे आहे. स्वामींची मूर्ती पाहिजे आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा. अभिषेक करत असताना shree Swami Samarth या नामाचा जाप करा. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, हिना अत्तर लावा. त्याचबरोबर अष्टगंध स्वामींना लावा तुम्ही. धूप दीप नैवेद्य या प्रकारे पंचोपचार पूजा आपण करायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या नामाचा एकशे आठ वेळा तरी नक्की जाप करा. आरामात एकशे आठ वेळा जाप करा. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधले तीन अध्याय रोज नक्की वाचा. ह्या ही नित्यसेवा आहे. त्यानंतर आरती आणि जपनाम दिवस अहोरात्र जितके वेळा आपण श्वास घेतो तितके वेळा कायम स्वामींचा जाप करत राहा. तुम्हाला नक्की फायदा होईल किंवा तुम्हाला सुखद अनुभूती नक्की येईल. सुखद अनुभूती घ्यायची असेल तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे नामस्मरण, आणि स्वामींना तेच खूप प्रिय आहे. नवीन सेवेकरी आहात, स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे तर याच साध्या पद्धतीने तुम्ही नक्की सुरुवात करा. समोर आणखीही बरेच व्हिडिओ घेऊन नक्की येईल. नेक्स्ट व्हिडिओ मी हा घेऊन येणार आहे की स्वामी नामाचा जाप करत असताना माळ कशी घ्यायची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वामी नाम जपत रहा, Swami seva करत रहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.